जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, एकीकडे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे. हमी भाव असेल, सोयाबीनचा भाव असेल, कापसाचा भाव असेल, जे सोयाबीन जवळपास सात हजार रुपये वि-, क्विंटल विकत होतं, आज तेच सोयाबीन चार हजारावर आलेले. कापूसाला जवळ जवळपास बारा हजार रुपये एवढा भाव होता, दहा हजाराच्या वरती हा भाव होता आणि कापसाला सुद्धा सात हजाराचा भाव मिळत आहे. त्यानंतर तूर सुद्धा पंधरा हजार जवळपास विकत होती आणि या तुरीला सुद्धा कमी प्रमाणात भाव मिळत आहे. असं असताना शेतकऱ्यांना काहीतरी दिलासा देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून होणं गरजेचं होतं, परंतु अशा प्रकारचे कोणत्याच प्रकारची घोषणा या आज, आज अर्थसंकल्पामध्ये झाली नाही. काही महत्त्वाचे काही निर्णय घेण्यात आले, परंतु काही ठोस असे निर्णय घेण्यात आलेले नाही. एकंदरीत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, कंबरडं हे मोडलेलं आहे. त्यानंतर सोयाबीनला भाव सुद्धा नाही, कापसाला सुद्धा भाव नाही, तुरीला सुद्धा भाव नाही. यानंतर आपण बघू शकतो की सोयाबीन कापसाला भाव नसताना सुद्धा जे तेलाचे भाव आहेत ते मोठे गगनाला भिडलेले आहेत, मोठ्या प्रमाणात भाव आहे. एकीकडे शासन कंपनीवाल्याची भरती करत आहे, त्यानंतर राजकीय शास-, राजकीय पुढाकार आहेत त्यांच्या सुद्धा भरत्या करत आहेत. एकंदरीत म्हणजे जवळपास दोन हजार कोटीपेक्षा एका ऑफिस, ऑफिसला हे खर्च शासनाच्या माध्यमातून दिला जाते. असे बरेच डिपार्टमेंट आहेत, मोठ्या प्रमाणात त्यांना, अ, शासनाच्या माध्यमातून निधी दि-, दिला जातो. एकंदरीत शासनाला दोन हजार चोवीसचं इलेक्शन सुद्धा आता लढायचं आहे आणि असं असताना दोन हजार चोवीसचं इलेक्शन समोर ठेवतानाच, अ, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात शासन हे त्यांना पैसे देत आहे आणि आमच्या प्रकारे म्हणजे जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, याच्या माध्यमातून मोठाला कार्यक्रम घ्या, सांस्कृतिक कार्यक्रम घ्या आणि आम्हाला त्या कार्यक्रमाला बोलवा, अशा प्रकारे यांच्या माध्यमातून ही वाहवा करण्याचं काम शासनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. शिंदे सरकार असेल, मी कोणत्या सरकारच्या विरोधात नाही, परंतु शेतकरी एकीकडे कोलंबला कोळंबलेला असेल, त्यांचं कंबरडं मोडलेलं असताना सुद्धा शेतकऱ्यांच्या हिताचे कोणतेच प्रश्न घेतले जात नाहीत. एकीकडे कर्जमाफी असेल, कर्जमाफी सुद्धा शेतकऱ्यांना भरणं शक्य होणार नाही, कारण तो सोयाबीन असेल, कापूस असेल, त्याच्यात मोठ्या प्रमाणात घट आली आणि शेतकऱ्यांना भाव सुद्धा नाही आणि पिकाला भाव सुद्धा नाही, यांनी माल कशा प्रकारे विकायचा आणि बँकेचं कर्ज कशा प्रकारे भरायचं, असं असताना शेतकऱ्यांना कर्जमाफीसारखा निर्णय घेणं अपेक्षित होतं, परंतु कोणताच अर्थसंकल्पामध्ये निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यानंतर सोयाबीनला सुद्धा भाव देण्याचं कोणत्याच प्रकारचं ठरवलं नाही, तुरीला सुद्धा काम भाव देण्याचं कोणत्याच प्रकारचं ठरवलं नाही, कापूस सुद्धा देण्याचं प्रकारचं कोणत्याच प्रकारचं ठरवलं नाही. आणि आपण म्हणतो महाराष्ट्र देश, भारत देश हे कृषी प्रधान देश आहे, परंतु असं असताना शेतकऱ्यांना मात्र साफ करण्याचं काम शासनाच्या माध्यमातून होत आहे. कुठेतरी हे थांबणं गरजेचं आहे, शेतकऱ्यांना काहीतरी निर्णय ठोस देणं गरजेचं आहे. जवळपास शेतकरी जर जगला तरच इतर जे व्यवसा-, व्यवहार आहेत, राजकीय व्यवहार असतील, त्यानंतर जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, मार्केट असतील, इतर व्यापारी असतील, हे कुठेतरी शेतकऱ्यांच्याच भरोश्यावर आहेत. शेतकरी जोपर्यंत जगेल तरच कुठेतरी शेतकऱ्यांच्या माध्यमातून यांना एक आपण काय म्हणू शकतो आर्थिक बजेट मिळेल आणि यांची रोजीरोटी ही धकल. परंतु असं असताना कोणत्याच प्रकारचा हिताचा निर्णय शेतकऱ्यांच्या बाबतीत घेतला नाही. याच संदर्भात एकीकडे शासन जाहिरातीबाजीवर मोठ्या प्रमाणात खर्च करत आहे, परंतु शेतकऱ्यांच्या हिताचे कोणतेच निर्णय घेत येत घेत नाही. कर्जमाफी असेल, सोयाबीनला भाव असेल, हे देणं गरजेचे आहे. तो जोपर्यंत शेतकरी जर जगेल तरच आपल्याला कुठतरी इतर समाज जगेल. जर पिकवणाराच जो पिकवणारा घाम गाळणारा जर उपाशी असेल तर इतर लोकांना काय मिळणार आहे हे सुद्धा लक्ष येणं गरजेचं आहे शेतकऱ्यांच्या आपलं शासनाच्या. आणि हे जोपर्यंत शासनाच्या ध्यानात येणार नाही तोपर्यंत कुठंतरी शेतकरी हा पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. एकीकडे नोकरी असेल, त्यानंतर शिक्षण असेल, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं निराशा होत आहे, मराठ्या मराठी बांधवाची निराशा होत आहे. त्यानंतर मोठ्या प्रमाणात वर्ग आहे शिकणारा, याची सुद्धा मोठ्या प्रमाणात निराशा होत आहे. असं असताना कुठेतरी हिताचा निर्णय घेणं गरजेचं आहे. आपल्याला काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या इतर मित्रमंडळाला सुद्धा हे पोहोचला पाहिजे. जय शिवराय.